राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची खतरनाक स्टोरी चालू करण्यापूर्वी दोन मिनिटात एक आनंदाची बातमी तुम्हाला देऊन टाकतो. म्हणजे तुम्हाला आनंद व्हायला हरकत नाही की पुढची पाच वर्ष आपली काय म्हणजे जबरदस्त ह्या क्राईमवर आपला प्रयत्न चालला आहे, महाराष्ट्रातला क्राईम कमी व्हावा आणि त्या दृष्टीने ही शुभ वार्ता तुम्हाला सांगतो. आत्ता जे नवीन नियुक्त झालेले ई व्ही एम सरकार आहे, ह्या सरकारचं मध्ये जे मंत्री होणार आहेत किंवा जे आमदार निवडून दिल्यात तुम्ही लोकांनी, पासष्ट टक्के आमदारावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. हां, मग असं आहे. दुसरी गोष्ट, भाजप एकशे बत्तीस आमदार निवडून आले, त्याच्यातल्या ब्याण्णव जणांवर गंभीर प्रकारचे गुन्हे आहेत. शिवसेना शिंदे गट सत्तावन्न आमदार निवडून आल्या, त्याच्यातल्या अडतीस जणांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. राष्ट्रवादी वीस आमदारावर गुन्हे दाखल आहेत. बरं, हे म्हणता तुम्ही एक बाजू झाली, ह्यांची विरोधी पक्ष आहे, थोडी थोडी आल्यात बा नावापुरती, त्यांचं सुद्धा काय परिस्थिती तुम्हाला सांगतो. उबाठा उद्धव ठाकरे गटांच्याकडे तेरा आमदारांच्याकडं तेरा आमदारांच्या वर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. काँग्रेस मागं अजिबात नाही, नऊ आमदारांच्यावर गुन्हे आहेत आणि शरद पवार गट यांच्या चार आमदारांच्यावर गुन्हे आहेत. अशा प्रकारचं सरकार दोन हजार एकोणतीसपर्यंत जे आहे, काय होते आपण भविष्यात बघू आता. आणि एक दिवस नक्कीच बॅलेट पेपरवर निवडणुका होतील आणि यातूनही मार्ग निघेल असं मनापासून मला म्हणजे असं वाटतं आतून. कारण का माहिती आहे का, भूमी संतांची, महाराजांची, अनेक मोठ्या विचारवंतांची अशी भूमी आहे. एवढं वाईट नाही देव बी करायचं असं कु कुठंतरी बुवा. आणि ह्यांना सुद्धा सन्मार्ग देऊ. आता ही भाजप बीजेप झाली, ही काय अख्खीच पुर पुरी नालायकीत अशातला भाग नाही. यांच्याकडून काही चांगलीसुद्धा कामं शंभर टक्के झालेली आहेत आणि काही कामं वाईट झालेली आहेत. मग यांना चांगली सद्बुद्धी दि दिली ना तर पुढचा विषय मोकळाच होणार आहे. आणि आपल्याला कसं आहे, पदरी पडलं आणि पवित्र झालं असं समजायचं, पुढं चालायचं. आता आपण आपल्या स्टोरीवर जाऊ. ही स्टोरी अश्लीलतेच्या दृष्टिकोनातून अजिबात घेऊ नका तुम्ही. ह्याच्यामधलं नेमकं कारण आणि नेमकी लोकांची गुन्हा करतानाची मानसिकता आणि एक स्त्री तिला जर डिवसलं, एक स्त्री तिची मानसिकता कशी, ती जर इरेला पेटली तर काय करू शकते हे आपल्याला बघायचे. मध्य प्रदेश वनांचल कुसनी नावाचं गाव आहे, फेमस गाव आहे, अगदी आदिवासी पाडा म्हणतात त्याला. त्या आदिवासी क्षेत्रामध्ये घडलेली घटना. योगेश चव्हाण आणि त्याचा भाऊ हरी चव्हाण, दोघं भाऊ आहेत. तर ह्यांचा विषय असा आहे की त्यांचे जे वडील होते त्यांनी स्वकष्टाने चौदा एकर जमीन खरेदी केली. दोन्ही काही शिकले नाहीत. आता ती बारका हरी होता, हा हुशार, चांगला कर्तव्यदक्ष किंवा अत्याधुनिक शेती करणारा पोरगा होता. आणि जो थोरला आहे योगेश, तो थोडासा म्हणजे असं समजा शांत, पारंपरिक शेती करणारा, आई त्याच्या समाधानी मानणारा, जेवढं दिलं आहे तेवढं त्याचं आपलं गुजराण करायचे, अशा स्वरूपाचा शांत वृत्तीचा मुलगा होता.
वडिलांनी त्यांना गंभीर आजार झाल्यानंतर स्वतःच्या नावे असलेली चौदा एकर जमीन ही सात एकर एकाला आणि सात एकर एकाला, दोघांना रस्ता मिळवण्यासाठी त्याच्या जमिनीमध्ये सरस निरस प्रकार होता. मग धाकटा जो होता, आता आपल्याकडे सुद्धा महाराष्ट्रात त्यांना धाकट्याला वाटणी पहिली बुवा आधी, त्याला थोडी शिलकी, असा स्वरूपाचा प्रकार तिथं बंद झाला. जो धाकटा होता हरी चव्हाण, त्याला अत्यंत सुपीक काळी कसदार निचऱ्याची जमीन दिली आणि त्याच्या वावराचा अख्खा निचरा, शेजाऱ्याच्या वावरांचा अख्खा निचरा हा ज्या जमिनीत उतरायचा ती निकृष्ट दरोपाची, त्यातली चार साडेचार एकर तर प्युअर चोपान अशी जमीन थोरल्याला दिली, ते म्हणजे योगेशला दिली. झालं, दोघांच्या वाट म्हणजे वाटण्या करून दिल्या, बाप वर निघून गेला. थोरला असल्याप्रमाणे ह्या योगेशचं लग्न आधी झालं. त्याची जी बायको आहे सुमन, सुमन चव्हाण. आता ही पोरगी मग दिसायला दिखणी, उच्चीपुरी, नाकीडोळी छान, गोरी गोरी पान, सगळं व्यवस्थित असताना सुद्धा ह्या पोरीचा एक लय मोठा प्रॉब्लेम होता या सुमनचा. नवरा जितका शांत संयमी, ही शिव्या दिल्या आणि खवळली तरी गप बसणारा, ऐकणारा, बऱ्याच नवऱ्यांची सध्या तीच अवस्था आहे, काही इलाज नाही त्याला, काही तर अक्षरशः. आता मला एक फोन आला तर तुम्हाला सांगू नाही, सांगायची पाळी ती. ऑफिसमधलं काम करून आल्यानंतर त्या व्यक्तीला दोन टाईम चपात्या आणि भाजी दोन्ही करावं लागतंय. बघा आता इतारा. बरं म्हणलं मग त्या टायमात बायको काय करते? म्हणलं क ती रील स्टार आहे, रील बनवते, टाकते आणि बाई स्वयंपाकालाच नको म्हणते. आणि तिथं मागणी काय आहे, स्वयंपाकाला बाई ठेवा, मी करू शकत नाही. आता ह्याच्या पगारात सगळं हप्ता बिप्ता त्या रूम फ्लॅटचं भाडं जात नसल्यामुळे लय अवघड आहे लोकांचं काय काय. ह्या लोकांच्या दुःखाची एखादा तुम्ही जर रेल्वेतून जाणारा जर कर्मचारी पाहिला की चाललाय बा आपला ऑफिसला, पायात काळे बूट मोजे टकाटक केला शर्ट बिर्ट इस्त्री बिस्त्री त्याची त्यालाच करावं लागते. असं समजून चालायचं, काय याची अवस्था असं कोणाला माहिती. तो स्माईल देतो पण त्या स्माईलच्या मागचं दुःख त्याच्या आत्म्यालाच माहीत, अशी अवस्था आहे. अशा प्रकारचा हा योगेश शांत माणूस, पण त्याची जी बायको आहे सुमन, तिचा एक मोठा प्रॉब्लेम होता. ही बाई, ही पोरगी शाळेत असताना सुद्धा इतकी खोडील होती की ती तिचं चित्रकलेत तिच्यापेक्षा जर बाहेर चित्र कुणी काढलं तर त्याच्यावर मुद्दाम पाणी टाकायची. जळकी वृत्ती, दुसऱ्याचं अजिबात न देखावणे, हा एक हे सगळे दुर्गुण आहेत. षडरिपू जे आपले आहेत ना, त्यातला काही दुर्गुण अशा प्रकारे ह्या पोरी इतकं ठासून बसले, तिला कसं वाटतं तिचंच गोड सगळ्याच्या पुढं पाहिजे, कुणाचं गोड सगळी मागं पाहिजे, तिच्या बरोबरीने सुद्धा कोणतं गोड नाही पाहिजे. अशा प्रकारच्या मनोवृत्तीची बाई ही सुमन, आणि त्याच्यासाठी तिची काही करायची तयारी. हा, पण कुबुद्धी म्हणतात त्याला किंवा वाईट बुद्धी म्हणतात, अशी बायको ह्या योगेशच्या गळ्यात पडली. आली नांदायला, सगळं बघितलं तिने. आता त्यावेळेस कसं होतं, जरी वा जमिनी एकमेका दोघा भावांच्या नावे होत्या, तरी कुटुंब एकत्रित असल्यामुळं, कारण बारका जो हरी चव्हाण आहे त्याचं काही लग्न झालेलं नव्हतं, त्यामुळं तो कुटुंब म्हणजे शेती हँडल करायचा. आणि तो जो हरी चव्हाण आहे त्यांनी टेक्निक हुशार पोरगा होता तो. नोकरी करणं म्हणजे कोणाची गुलामगिरी करणं असं त्याला वाटायचं. मग आपल्या शेतीत आपण चार पैसे कसे जास्त कमावता येईल त्यांनी डोकं लावलं. त्या शेतीमध्ये दोन विभागात डिव्हिजन केलं त्या शेतीस. जे चांगली सुपीक आहे त्याच्यामध्ये ड्रीपसारखा प्रयोग, मल्चिंग पेपरसारखा प्रयोग, त्याचं ते मा मातीचा अल्क अल्क मग त्याच्यात किती सामू आहे त्या जमिनीचा, हे सगळं तपासून त्याप्रमाणे त्यांनी शेती करायला सुरुवात केली. आणि फक्त थोरला भावाला फक्त आज हे कर, आज इथं पाणी दे, आज हे मोटर चालू कर, ते पा हे असं फक्त सांग काम, ह्यो सांग काम्याच, ह्यो काम करायचा तो करायचा. जी खराब जमीन होती चोपान त्याच्यामध्ये ऊस, कांदा, गहू, जी खारट जमिनीला पोषक पिकं आहेत सूर्यफूल, ती घेण्याचा प्रयत्न केला. सूर्यफूल तर असं पीक आहे की जमिनी की क्षार ओढून घेतं अक्षरशः, पुढलं पीक त्याच्यापेक्षा चांगलं येतं. अशा प्रकारची शेती त्यांनी करायला सुरुवात केली. नेहमीप्रमाणे चार पैसे उत्पन्न चांगले यायचं. ह्या सगळ्या गोष्टी नवीन घरात नांदायला आलेल्या सुमनने पाहिला की चायला म्हणली नंबर तर चुकला आपला, ही थोरल्याच्या ऐवजी जर धाकट्याशी लग्न केलं असतं ना, ही बुद्धीने लय हुशार आहे आणि बुद्धीने हुशार असलेला माणूस कधी गरीब राहू शकत नाही, ही तिने ओळखलं. म्हणला आता काय केलं पाहिजे, काय मग असं करू ना. आता ती कसं होतं, राहणे मला बदल होता. आता शेतीत राहायचं म्हणलं की फाटके तुटके कपडे घालूनच जावं लागतं, त्याला इलाज नाही काय. चार वेळा चिखलात पाण्यात खोरं घेऊन उतरतो, खोऱ्यानी बाहेर द्यावं लागतात, पाणी धरावं लागतं. आणि त्याच्यामुळे तो काय दहा टाईम दहा टाईम उतरला तर दहा टाईम काय स्वच्छता राखू शकत नाही. नाकात माती, पायात माती, पायाला बॅगा लाखलफडी. शो जे धाकटा होता शो स्मार्ट काम करायचा. पहिली गोष्ट बँक बॅलन्स ह्याच्या ताब्यात, सगळं खरेदी विक्री ह्याच्या ताब्यात, माल ह्याच्या नाव नावे जायचा. बरं तेवढं होऊन थांबत नव्हतं. माल त्याच्या नावे गेल्यानंतर पट्टे त्याच्याच हातात. त्या सुमनला मग त्याची वहिनी तिला म्हणायचा सणसूद जवळ आलाय, तुम्हाला काहीतरी दागिना गेला पाहिजे, चला आमच्या घरची तुम्ही लक्ष्मी असं तसं. न मागता तोळा करून आणला. आता न मागता तोळा म्हणल्यावर शी तर अजून खुश, हां सोनं म्हणल्यावर अवघड आहे. पन्नास बायांना दाखवून मोकळी झाली. फोटो काढू काढू मग आईला आणि मायराला मैत्रिणीला दाखवलं, हा सोळा तोळा केलाय, पण दिराने केला म्हणत नव्हती, हा आम्ही एकत्रित कुटुंब आमच्या नवऱ्याने केला म्हणायची, तेवढं तरी बरं झालं. हे सगळं इतकं ती खुश होती, तिला पाहिजे तशा साड्या पाहिजे तसं सगळं. आणि मग तिच्या आतून जी इच्छा होती की हा नवरा पाहिजे होता. आणि त्याचं राहणीमान बी खतरनाक, म्हणजे ते स्वतः सी एन जीवरची गाडी घेऊन फिरायचा, फोर व्हीलर.
वॅगनार. त्याच्यानंतर राहणीमान टाकाट, बूटन मोजन सॉक्स नामकन तमकन, त्या दिराच्या कपड्याला चकाचक इस्त्री करून ठेवायची ही, आणि नवऱ्याचं जुनीच कपडे, त्याला इस्त्रीची गरज नाही, चुरगाळीच घाल कारण शेतीत काम करायचे. आता ह्या परिस्थितीत त्या बाईचं जे जे सुमन आहे तिचं जे आकर्षण आहे त्या धीराप्रती इतकं वाढलं की एक दिवस तिने त्याला चक्क गोपशात घेतला. हा, त्याला स्पर्श करणे, त्या स्माईल देणे, त्याच्या पुढं पदर पाडणे असले प्रकार केल्यामुळं तो हरीचं कसं होतं, मस्त सरळ होता, पण म्हणजे चालवून आलं तर काय सोडायचं असा एक दृष्टिकोन होता. आणि मी काय म्हणतो, तुम्ही विश्वामित्र एवढे तपस्या करणारा माणूस त्या मेनके पुढं पागाळलाच ना तो. आलं लक्षात? जी देवादिकांना जमलं नाही स्त्रीभोग टाळणं, ती माणसाला आजच्या जगामध्ये टाळणं थोडंसं अवघड होतं. ज्यांनी टाळला ना ते अक्षरशः कौतुकास पात्र आहेत. झालं बा, हिने त्याला सिग्नल दिला तो म्हणजे की त्यांनी ते तो ग्रीन होता सिग्नल, पण त्यांनी तो ग्रीन समजला, ऑलरेडी तो रेड होता, कारण तो नियतीचा सिग्नल होता, कारण अनैतिक संबंधाला एका सुरुवात होणार होती. त्यांनी ओळख लक्षात घेतलं नाही, त्याला वाटलं ग्रीनच आहे, सगळीकडे कशी हिरवाई आहे, हिरवगार आहे. आणि मग येरे माझ्या मागल्या आणि ताकास कन ताकासंग कन्या चांगल्याच होत्या, असा प्रकार घडला. आणि एक दीर वयाने लहान, तो दीर असलेला व्यक्ती तो हरी चव्हाण सुमनच्या कुशीमध्ये विसावला. आता हा विसावला म्हणजे हे चालू झालं त्यांचा खेळ, रंगारंग कार्यक्रम चालू झाल्यानंतर आता तुम्हाला माहिती आहे काहीतरी होणार आहे, पण ह्याच्यात बरेच पॉईंट आला अजून. ह्याच्यात असं पॉईंट आलं म्हणजे हे संबंध साधारण अडीच ते तीन वर्षापर्यंत चालू होते. तीन वर्षानंतर काय झालं, तिला मग काय सगळं पाहिजे तसा किराणा सगळं सगळं जागच्या जाग्या बुवा सगळं का नाही का. आणि म्हणले आपण भविष्यात आहे ना कुठंतरी शेतीसुद्धा घेऊ, खरेदी करू. तेवढे पैसे त्यांच्याकडं उपलब्ध झाले होते, पण त्या हरीने त्याचा आतला जो मत आहे ती कधी कोणाला दिला नाही. हा काळ जसा निघून गेला, तीन वर्षामध्ये तिला एक मुलगी झाली सुंदर. आता कोणाची होती कोणाला माहिती, पण झाले बुवा, झाले म्हणलं झाले म्हणा काय आपल्याला हरकत नाही. वेळ जशी निघून जाईल तसे बदल होतात. आणि ह्या घटनेमध्ये काय बदल झाला बघू आपण. ह्या ज्या हरीचं लग्न आहे त्या हरीचं लग्न जमावलं, हरीचं लग्न झालं, सुंदर न बायको आली, नवी कोरी बायको आली, सिलबंद बायको आली. आता फरक कसा पडतो बघा, शेवटी सेकंड हँड म्हणजे नवी गाडी घेणं आणि जुनी घेणं फरक आहे. जुनी मग टोयोटाची का असाना आणि नवी मारुतीची का असाना, पण नवी नवी आहे ना, ती वाजत नाही काजत नाही, एकदम भारी चालती, एकदम मक्खन स्लो. तशा प्रकारे ह्यो हरी तर त्या नव्या बायकोमध्ये गुंतला गेला. आणि ती पण म्हणली की आता प्रपंच आपला वेगळं होणार आहे किंवा काय होणार आहे, वेगळं व्हायला हरकत नाही. तिने त्या सुमननी स्वतःहून वेगळे राहण्याची भाषा केली.
झाल्या वाटण्या. चांगली जमीन याच्याच नाव होती, सात एकर हरीच्या नावावर, सात एकर ते थोरला भाऊ योगेशच्या नावावर. आपापल्या वाटण्या पडल्या, रस्ता दोघाला बी होता, लाईट होती, पाणी होतं, काय अडचण नाही. एकमेकाची शेजारी जरी असले तरी वाटं झालं दोन, तुम्ही आम्ही कोण. जे भाऊ गुन्ह्या गोविंदाने राहत होते, जे आधी ती वहिनी एवढा जीव लावत होती, आपल्याला शरीरासकट सगळं देत होती, तिच्या मनात वेगळा विचार चालू झाला आता. याचं कारण म्हणजे वेगळा जसा निघाला आता तसं त्या हरी तो चॅप्टरच होता, हुशार होता, बुद्धिमान होता, आधुनिक प्रकारे शेती करणार होता. त्यांनी डोकं लावलं, मानला आपल्याकडं बॅलन्स बॅलन्स काय नाही, थोडंसं कर्जचे फक्त सोसायटीचं वगैरे बँकांचं, दुसरं काय नाही. मग ह्यांनी विचार केला नारायणांच्या आले एवढे दिवस कमावलेलं गेलं कुठं मग. म्हणजे आणि कुठलाही घरात बघा कारभारी असतो ना, तो कारभारी नेहमी वेगळं साठवतो आणि बाकीचे भाऊ ज्यावेळेस वाटण्याचा टाईम येईल त्यावेळेस कर्ज दाखवतो, केससुद्धा त्यांना काढून देत नाही, त्याच्यामुळे वाढणं तणणं होत्यात. कारभारी हा वेगळं खातो साठवतो, ही गोष्ट मात्र तितकीच खरी झालं. ह्या धाकट्या भाऊ हरी, ह्या हरीनी नंतर त्यांच्याच आठ गुंठे जी जमीन होती, सात गुंठे, त्या सात गुंठ्यात साडेतीन गुंठे वाटून घेतलं, मोकळं मैदान, धरले दोन मजली तिथं. मग हिला वाटलं भया पैसा कुठून येतोय, आमचाच खाल्लेला आहे ना, मोडद्यानी मेल्यानी त्याचं कधी चांगलं व्हायचं नाही. बघा, ज्याला ती अगदी एक काळी लुगडं फिडून तयार ओकेमध्ये होती, त्या धीराला ती शिव्या द्यायला लागली का? ह्याला म्हणतात प्रगतीतला डिफरन्स. याच्या पात्राच्या खोल्या त्यांनी धरलं दोन मजली, बरं दोन मजली धरून थांबलं नाही, एशियन पेंटचा कलर त्याला, बरं तेवढ्यावर थांबला नाही तो, ती गाडी बदलली आणि स्विफ्ट आणली, बरं तेवढ्यावर थांबला नाही, घरात furniture, T V, L C D तर बेचाळीस इंची. आता मात्र ह्या बायाला सुमारे तिथे एक तर तिच्या डोक्यात खटका होता कशाचा, ती जळकी लय होती. ती बाई पंचेचाळीस किलोची चाळीस किलो झाली, पाच किलो उतारली. आणि नवऱ्याला तर मारा टोचर करायला. नवरा मला लगा सोन्याची सुरी आहे, मग काय छातीत मारून घेते का ती त्याच्या नशिबाने. म्हणली नशीब बेशीब काय नाही, माझंच लोबाडलं, माझंच खाल्लं, मुर्द्याचं वाटुळं होईल, लय शिव्या द्यायला लागली. आणि हे जे हरी होता त्याची बायको मात्र स्वभावाने शांत गरीब, तिच्या डोक्यात काय नसतं, ती आपला नवरा भलं प्रपंच भलं आणून देतोय ना, करून घालायचं, डोक्याला ताण नाही घ्यायचा जास्त. आणि मग त्या हरीने सांगितलं त्या सुमन बरोबर काय बोलू नको, काय नको, आपला त्याचा काय संबंध नाही, तिकडची मी खिडकीसुद्धा ठेवत नाही, खिडकी उघडायची नाही, संपला विषय. खिडक्या झाल्या बंद, एकमेकाचा आबोला. अशा प्रकारे दोन भाऊ काळ थांबत नव्हता, काळ चालू चालूच राहत होता. पण एवढं सगळं झाल्यानंतर ही सुमन, जिचं तीन साडेतीन वर्ष स्वतःच्या धीराबरोबर संबंध होते, ह्या सुमननी डोकं लावलं, म्हणली इतकं त्याचं सुख आणि इतकं माझं दुःख बघण्यापेक्षा मेलेलं बरं, ही असली परिस्थिती काय कामाची नाही, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. त्यात थोडा प्रॉब्लेम असा झाला, त्या वर्षी जास्त पाऊस झाला दोन हजार तेवीसला, आणि जास्त पाऊस झाल्यामुळं ह्यांचं जे सात एकर ह्याच्यात उत्पन्न मिळालं नाही, ह्यांची आर्थिक परिस्थिती बिकट झाली, बचत गटाचे हप्तेसुद्धा यांना भरता येणार, त्याच्या उलट परिस्थिती स्विफ्टमध्ये हिरायला हिंडायला लागली. आठवड्यातून दोनदा तर नॉनव्हेज खायला बाहेर जेवायला हिला तस तस त्या त्रास व्हायचा चालली त्या सुमनला.
तिने लय विचार करून निर्णय घेतला. म्हणले ह्याच्यावर डोकं असं लावता येईन आता की जमीन बदली करायची, म्हणजे त्याच्या नावे त्यांनी आपल्या नावाची त्याच्या नावे करायची, त्याच्या नावाची आपल्या नाव नावे करायची, म्हणजे आपण पण जास्त श्रीमंत होऊ आणि आपण त्याच्या टप देऊ शकू. अशी त्यांनी सुमननी विचार केला आणि सुमननी डोकं लावलं की हे करायचं असेल तर योगेशला मी खालून वरून आतून बाहेरून सगळा ओळखते, हा माझं म्हणणं मोडणार नाही. तिने प्लॅनिंग केलं, याला सा जे संबंध बंद होते ते संबंध परत गोपशात घ्यायचा. गोपशात घ्यायचा म्हणल्यावर बाईला काय ते अशक्य. पूर्वीचा जो सिग्नल होता ते स्माईल चालू झालं एकमेकाकडे बघून, स्माईल चालू झालं की योगेश म्हणला, तो हरी म्हणला तिचा धीर चायला मागचा दिवस परत येत का काय. आणि क- माणसाचं कसं आहे, पुरुषाचं तुम्हाला सांगतो, कितीही देखणी बायको घरात असून द्या, तो बाहेरच्या बायकडे बघितल्याशिवाय राहणार नाही, ती एखाद्याची फिगर बघितल्याशिवाय राहणार नाही, त्याची नजर डळल्याशिवाय राहणार नाही. असं एक पुरुषाचं आतलं असतं बुवा. मग ती म्हणलं आईला मागचा दिवस पुढं आयल का नाही, आता चपाती तर मी खाल्लेलीच आहे, पण कधी कधी एखादी अंडा करी खायला काय हरकत आहे बुवा, म्हणजे नॉनव्हेजमध्ये थोडंसं बिर्याणी बी मस्तच लागते, तसं काय काय लांब लांब भात आणि सुवासिक भात, सुवासिक तांदूळ, काय हरकत नाही म्हणला. पण आता काय करावं, सिग्नल घ्यावं आधी, नेमकं काय नेमकं काय आपल्या परत जुनं चालू होते का काय, ती काय वेट अँड वॉचमध्ये होतं. आणि हिने एक दिवस आज दीड एक वाजून तीस मिनटं, आज दीड वाजता, कारण ते जुने त्यांचं माहीत असतं, ते लफड्यावाल्यांना जे सिग्नल असते ते लाईफमध्ये कुणाला जमणार नाही, ती त्यांनाच माहीत असतात कसं असतात काय असतात. नुसते एकमेकाकडे बघितलं ना आणि फक्त एक इशारा काफी असतो, त्यांना कळतं की आता रात्री किती वाजून किती मिनिटांनी आणि कुठल्या जागावर खटकाई, ही त्यांना बरोबर कळतं. शिव योगेश तर मरणाचा खुट खुश झाला, त्या आईला म्हणला आज काय खोटा रावायला मिळणार बुवा, आज लय खुश, लय मरणाचा गडी खुश झालं. दीड वाजली, एक वाजली, एक सव्वा एक वाजता त्यांची जी नियोजित जागा होती त्या नियोजित जागेवर सगळा चिडीचूप योगेश पोचला, ती पोचली. आणि किचन होतं बाहेर साईडला, आणि किचनच्या तिथं त्यांनी ते हातरुणं बितरुणं काय असेल त्यांची, त्याला सुखशय्या म्हणतात, तुम्हाला लय शब्द माहीत नाहीत अजून, तशा प्रकारची शय्या ही टाकली. त्याच्यावर दोघांचा रंगारंग रंगापुंगा कार्यक्रम नंग नंगापुंगा चालू झाला. होऊन द्या, काय आपल्याला काय अडचण आहे का नाही, त्यांच्या पद्धतीने चाललंय ती. हिच्या डोक्यात वेगळा खटका, ही म्हणली ते जमीन आहे ना, मी आयुष्यभर तुमची बनवून राहीन, तुम्हाला कुठल्याही सुखाची कधी कमतरता पडून देणार हा माझा शब्द आहे म्हणली. आधी तरी मी कमी केलं का? म्हणलं अजिबात नाही, माझं एक मागणं आहे तेवढं पूर्ण करा. आणि म्हणलं तुझ्यासाठी वहिनी काही मागतो, तुझ्यासाठी सगळं, हां तुझ्यासाठी काय पण काय पाहिजे, जमिनीची आदला बदल पाहिजे.
जमीन तुझी माझ्या नाव आणि माझी तुझ्या नाव. आता हा एवढा हुशारगडी म्हणला एखादा काही दिन म्हणजे तू उद्या माया दोन्ही किडण्या मागशील तर असं कुठं असतं का, मला ज- जमणार नाही बा अजिबात जमणार. त्याच्याकडून नकार मिळताच बाई म्हणली मग इतक्या दिवस जे सुख भोगलं मला भोगली त्याचं काय? म्हणला हे बघ माझं म्हणला दोघाला बी असतो काय, मलाच माझ्या एकट्याला असं काय नाही. हा तू काय डोक्याला ताण नको, तू हो कान आहे कानात बोट घातलं, कानाला जास्त बरं वाटतं का बोटाला जास्त बरं वाटतं? म्हणली कानाला वाटतं. हा मग तू कान आहे, मी बोट आहे असं समज, तसलं हे करू नको, ते संबंधाचा विषय काढू नको. हा माझ्या मुलांच्या भवितव्याचा प्रश्न आहे, जमीन मी तुला कुठल्याही किमतीत देणार नाही म्हणजे नाही. चिडली ना बाई, हिला वाटलं एवढं सगळं लुगडं फिडून देऊन सुद्धा बाबा तयार व्हायना, याचा करेक्ट कार्यक्रम केला पाहिजे. तिने किचनमधला चाकू घेतला. आता एक वेगळ्याच प्रकारचा चाकू असतो का बा भाज्या शिजवायला, त्याला दार जिथं असते त्या दाराला असे क्रिस्टल म्हणजे त्याला आपण तल आपलं तलवारच म्हणतोय, करवतीसारख्या अशा हे असतात. ते चाकू लय खतरनाक. तो चाकू घेतला याचा न नागोबा धरला हाणला ना चाकू आडवा, तीस ते पस्तीस टक्के कट झालं. पहिले ह्याच्यातच ती आरडतच पळालं भाऊ, ती अंडरपॅन्ट बी तिकडं सुटली आणि सगळं तिकडं सुटलं, बोंगळच पळालं, दाबून धरले जखम, गाडी चालू केली स्विफ्ट, बायकोला शेजारी घेतलं, तिथून जी सनाट निघाला त्यांनी जखम दाबून धरून रक्तप्रवाह थांबू म्हणजे थांबवला, त्याच्यामुळं गडी जिवंतपणे हॉस्पिटलमध्ये गाडी चालवीत पोचला. तिथून साधारण पस्तीस मिनिटाच्या अंतरावर रात्रीला एक डॉक्टर होते, त्यांनी पाटकून ट्रीटमेंट चालू केली, ते ब्लड चढवलं त्याच्या रक्तगाठाचं आणि ती जखम शिवून टाकण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या दिवशी ही केस पोलीस केस असली पाहिजे म्हणून आता ते बंधनच म्हणजे बंधनकारक केलं आहे. डॉक्टर हा पोलिसांना सांगावंच लागतं, तिथल्या पोलीस स्टेशनला ते त्याची कल्पना दिली, ते आले, त्यांनी ते बघितलं आणि मग म्हणले कोण, म्हणले ते सांगितलं आपल्या वाहन ते समज होते आणि माझी स्वतःच्या वहिनीने असा कार्यक्रम केला आहे. आता याला कळलं ही सगळं हे होणार आहे, पण ती घाबरलंच होतं तेवढं. म्हणजे ही सं संपत्ती, पैसा, डबल बाई, आमकं तमकं, घरची असून बाहेरची, ह्याच्या सगळ्या ह्याच्यात गडी एवढा गुंतला गेला की त्याला असं वाटलं नाही की कधी कधी आपलं सुद्धा डायरेक्ट नागोबाकट होऊ शकतो. ते नागोबाचं कसं आहे, ते आता पूर्वी जे असा थटफणा काढत होती ती थोडा वाकडा काढीन बुवा, असं वाकडं त्याला येलच नाही काय आता. मग ती पण ती कसं असतं, जी वस्तू निसर्गाने, जी वस्तू देवाने बनलेली नॅचरली, त्याच्यात ऑपरेशन करून किंवा शिवून काही केलं ना ती पहिल्यासारखी होत नाही. मग तिच्यात आता आपलं नाही का गुडघ्याचं हाताचं कुडाचं ऑपरेशन होतं बुवा, चमक हाणतच ना आभाळ निघाल्यावर, थंडी पडल्यावर ठाणाकतच, असाच प्रकार असतो. त्याच्यामुळं ती शॉकमध्ये गेलेलं त्या पोलिसांनी तीनशे सातचा गुन्हा लावला, म्हणजे हत्येचा प्रयत्न, हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. आणि सुमनबाई उचलली, हा त्याला काय आहे बा, इस्टेटी पायी ह्याच्या बाई हिचं जी वृत्ती आहे त्या वृत्तीने त्या बाईचा घात केला. त्याच्यामुळं आपली जी वृत्ती आहे ना ही समाधान ठेवा. हां, म्हणजे ते जेवढं तुमच्या इथं लिहिलेलं ना कपाळावर तेवढं तुम्हाला मिळणारच आहे, ध्यानात ठेवा. फक्त प्रयत्नवादी राहा, कष्ट करा आणि भाकर खा, एवढं एक तत्व पाळलं ना तुमच्या आयुष्यात कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, माझा शब्द आहे तुम्हाला असा विषय. पण त्याने सोन्याची घातली म्हणून तुम्ही काय अशी चांगलं ओलं पेंड दाव्याने फाशी घ्या का, असं नसतं काय. त्याच्या नशिबाने त्याने घातले, आपलं बी का होईन बुवा चांगलं, तसं काय नाही. प्रयत्नवादी राहायचं, नुसतं कष्ट करून माणूस आज मोठं होत नाही. कष्टाच्या जोडीला बुद्धिमत्ता आज आजच्या काळात लय गरजेची आहे. स्टोरी काही घेण्यासारखं असेल ना तर एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.